अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेल्या ऊसतोड मजुरांच्या संघटनांच्या मागण्यांसाठी भाजप नेत्या pankaja munde आंदोलन करणार आहेत. pankaja munde यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या ऊसतोड मजूर संघटना 6 जानेवारीला आंदोलन करण्यात येणार आहे. ऊसतोड मजुरांच्या आणि मुकादमांच्या मागण्यांसाठी हे आंदोलन असणार आहे आणि यामध्ये pankaja munde यांचा सक्रिय सहभाग असणार आहे. pankaja munde यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या 5 ऊसतोड मजूर संघटना या 5 जानेवारी नंतर आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी रस्त्यावर उतरणार आहेत. मागण्या मान्य न झाल्यास Maharashtra तला एकही साखर कारखाना चालू होणार नाही किंवा चालू करून देणार नाही असा इशारा ऊसतोड मजुरांच्या संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. या संदर्भात pankaja munde यांच्यासोबत सर्व संघटनांनी चर्चा केली आहे. त्यानंतर ऊसतोड मजूर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी beedमध्ये पत्रकार परिषद आयोजित केली होती आणि यामध्ये आपल्या प्रलंबित मागण्या पूर्ण करण्यात याव्यात अशा मागण्या करण्यात आल्या. याच वेळी संघटनांनी आंदोलनाचा इशारा सुद्धा दिला होता. शेवटी pankaja munde यांनी मध्यस्थी केल्यानंतर आता 5 जानेवारी पर्यंतची साखर संघाला मुदत देण्यात आली आहे. मात्र 5 जानेवारी पर्यंत मागण्या मान्य केल्या नाही तर 6 जानेवारीला pankaja munde यांच्यासह मजूर संघटना रस्त्यावर उतरणार आहेत. यापूर्वी 25 डिसेंबरचा साखर संघाला अल्टिमेटम देण्यात आला होता. मात्र pankaja munde आणि आमदार सुरेश धस यांची साखर संघांशी चर्चा झाली होती आणि त्यांनी 5 जानेवारी पर्यंत त्यांना वेळ वाढवून दिली आहे. त्यामुळे आता साखर संघाला 5 जानेवारी पर्यंतची मुदत मिळाली आहे आणि तरीही निर्णय जर झाला नाही तर 6 तारखेला मात्र सर्वजण रस्त्यावर उतरणार आहेत. नेमक्या कोणत्या मागण्यांसाठी हे आंदोलन केले जाणार आहे त्या मागण्या आपण पाहूयात. ऊस तोडणीसाठी मजुरांना देण्यात येणाऱ्या दरात दुप्पट वाढ करण्यात यावी. मुकादमांना 19% ऐवजी 35% कमिशन देण्यात यावे. ट्रॅक्टर आणि ट्रॅकमधून होणाऱ्या वाहतुकीच्या दरामध्ये वाढ करण्यात यावी. ऊसतोड मजुरांच्या मुलांसाठी प्रत्येक तालुक्यात शाळा आणि वसतिगृह उभारण्यात यावे. तर अशा प्रकारे 5 जानेवारी पर्यंत ज्या ऊसतोड मजुरांच्या मागण्या आहेत त्या पूर्ण केल्या जातात की या मागण्या पूर्ण न केल्यामुळे 6 जानेवारीला pankaja munde यांच्यासह मजूर संघटना रस्त्यावर उतरतात हे पाहणं सर्वांसाठी महत्त्वाचं असणार आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेट्ससाठी टाईम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.